पारनेरमधल्या देसवडे गावात सध्या एका महिलेची दहशत पसरली आहे.
शीतलताई ह्या तापट स्वभावाच्या आहे थोड्या.
गावात दबदबा आणि दबाव जास्त आहे. त्याने एखादा शब्द टाकला का ते महिला असो पुरुष असो त्यांनी त्या गोष्टी तिच्या फॉलो करायच्या.
तिचा स्वभाव म्हणजे अतिशय कडक, डेंजर.
आम्ही आजी असताना मला दम देते.
शीतलताईंमध्ये एवढी धडाडी आली तरी कुठून? चला जाणून घेऊयात त्यांचा अनोखा असा जीवन प्रवास.
2012 पासून मी कुस्ती खेळायला सुरुवात केली. कुस्ती हा असा लाल मातीतला रांगडा पैलवानांचा गेम आहे. तालुक्याला खेळले, जिल्ह्याला खेळले, स्टेटला खेळले. मग त्याच्यानंतर मला त्याची आवड चांगली लागली.
आपली आवड, जिद्द आणि प्रयत्नांमुळे इथून पुढे शीतलताईंना यशाचं उंच शिखर खुणावत होतं. पण आयुष्याने अचानक एक वेगळंच वळण घेतलं. CRPFच्या ट्रेनिंग दरम्यान शीतलताईंचा अपघात झाला आणि त्यांच्या पायाला दुखापत झाली.
जी नस होती ती चॉकअप असल्यामुळं ऑपरेशन करावं लागलं. त्याच्यानंतर मग मला कुस्ती खेळायला जमणारच नव्हती आणि जमली नाही.
हृदयावर दगड ठेवून आपली स्वप्न बाजूला ठेवत शीतलताई लग्नानंतर शेती करू लागल्या.
लग्नानंतर 5 वर्ष मी शेतातच काम केलं आणि मनात इच्छा होती की काहीतरी केलं पाहिजे आणि भविष्यात आपल्या हातून काहीतरी झालं पाहिजे.
आणि मग साल 2024 मध्ये शीतलताईंच्या आयुष्यात पुन्हा एक नवं वळण आलं, ज्यानं सारं काही बदलून गेलं. गावात आला satyamev jayate farmer cup आणि शीतलताई जाऊन पोहोचल्या ट्रेनिंगला.
ट्रेनिंगला बसलो, मी विलासराव शिंदेची फिल्म पाहिली, पण अशी ऊर्जा तयार झाली की मला घरी येताना अक्षरशः रडायला येत होती. तिथं सांगितलं होतं की मी फार्मर कप आमच्या देसावड्यालाच नेणार या वर्षीचा.
आयुष्याचं एक नवं ध्येय शीतलताईंना सापडलं. गावात महिलांचा गट तयार करायचाच असा निश्चय करत त्या कामाला लागल्या.
बचत गटातल्या महिलांची मला चांगली साथ भेटली आणि आम्ही गट शेतीला सुरुवात केली.
स्वतःला पूर्णपणे झोकून देत अगदी शिस्तीने कुस्ती खेळावी अगदी तशाच पद्धतीने आज शीतलताई आपल्या टीममेटसोबत शेतकरी गटाचं काम पुढे नेत आहेत.
स्पोर्ट्समध्ये डिसिप्लिन सगळ्यात महत्त्वाचं असतं, तर शिस्तप्रिय काम हे आमच्या गावात सुरू झालं. माझी शिस्त पहिल्यापासून होती आणि तीच मी त्या महिलांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला. आमच्या गटात 14 सदस्य, एखादा सदस्य लेट झाला की त्याने लेट फी घेऊनच येणे आणि ते लेट फीचा उपयोग आम्ही नाश्त्यासाठी करतो.
महिलांचा हा गट गावातल्या पुरुषांसाठी सुद्धा प्रेरणास्थान बनलाय.
मॅडम जे सांगतील ना त्या गोष्टी सगळ्या महिला फॉलो करतात आणि त्यांचे पुरुष पण त्यांच्या मागं त्यांनी सांगायचा उशीर का त्या गोष्टी पुरुष पण आता फॉलो करायला लागले, त्यांचा आदर्श घ्यायला लागलेत, बुवा आपण पण असा ग्रुप तयार करावा, गट शेती तयार करावा.
आयुष्याला मिळालेल्या या नव्या वळणानं फक्त शीतलताईंच्याच नव्हे तर गटातील सर्व महिलांच्या मनात नव्या स्वप्नांची पेरणी झाली आहे.
आमच्या 14 महिलांचा एकटा शीतलताई व विश्वास आहे का ती काहीतरी आम्हाला उंचावर नेऊन टेकवणार आहे आणि ती यश मिळवून देणार आहे.
ती एकटी जर कुस्तीमध्ये राज्यस्तरीय बक्षीस मिळू शकते तर आपण एकत्र 14 महिला आहेत. मग आम्ही पण असं ठरवलं का आम्ही पण राज्यस्तरीय जाऊन फार्मर कप मिळवणारच.
एकच शेती करूया आपण.
गट शेती स्मार्ट शेती.